गावदेवी माता की, गणपती बाप्पा, वीरा माता की, बजरंग बली की.
मित्रांनो, आज आपण एक प्रेक्षणीय बिंजोड बघितली आणि बिंजोडमध्ये नक्कीच आपला नांदिवलीचा नखऱ्या विजय झालेला आहे आणि सोबतच होता सरकार. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आजच्या या प्रेक्षणीय बिंजोडबद्दल सांगा ना.
काय नाही, शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली एकदम आणि चांगली झाली शर्यत एकदम.
हम्म. नखऱ्याबद्दल सांगा ना, पायऱ्या वगैरे कसा जुलून आला आपला सरकारसोबत?
पहिरा म्हणजे आधी ठरलं होतं की आपण जाऊन इथं नाव द्यायचं म्हणून, तर त्यांनी नाव फिरवलं, बालवाल्यांनी नाव फिरवलं.
हम्म. हम्म. दादा, मी आले आले ना एक तुमच्यासोबत एक दादा होता, त्याला असंच विचारलेला का एक त्याला मग काय मनात आलेलं काय माहिती, तो पण बोलला एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटेल आणि नक्कीच एक मोठी बिनजोड बघायला भेटेल. पण त्याला असं माहीत पण नव्हता की नक्कीच आपल्या विरुद्ध आज मथुर असेल. पण त्याच्या मनस्थितीमध्ये एक होता की आज एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटेल. कसं वाटतंय?
नाही, आम्हाला पण, आम्ही पण कधी हे नव्हतं केलं की विरोधात मथुर निघेल म्हणून, पण एकदम मैत्रीपूर्ण शर्यत झाली आम्हाला,
दादा, ती पण गाडी मस्त पळाली आणि आपली पण गाडी म्हणजे एकदम याच्यानं जुलून आली.
खूप छान पळाली.
आणि आपला नांदिवलीचा नखऱ्या म्हणजे तुमचे जवळचे पण संबंध आहेत, याच्यानंतर पण आपल्याला मथुर सोबत नखऱ्या पालताना बघायला भेटेल.
नक्कीच.
दादा, नखऱ्याबद्दल सांगा ना, कसा पल वाटला आज आणि गाडी कशी पळाली एकदम?
गाडी एकदम चांगली पळाली. आम्ही एकदम म्हणजे मॅथमॅटिक्स एकदम कॅल्क्युलेशनच करून होतो की सुट्टीला जर गाडी चांगली लागली तर आपली गाडी होऊ शकते आणि त्या हिशोबाने आपली गाडी झाली.
आणि सोबत तुमची एवढी सगळी सवंगडी असतात, त्याच्याबद्दल बोला ना.
काय सगळे आपला मित्र परिवार आहे, सगळ्या जीवाभावाला जीव देणारी आपली पोरं आहे, सगळी सगळी एकत्र असतात, बस that's all.
हम्म. आणि आज नक्कीच तुम्ही पण चर्चेत असणार, कारण का एक मोठी प्रेक्षणीय बिनजोड होती आणि नांदिवली गावाचं नाव देखील कुठेतरी एक मोठं मोठं होत जाईल.
नाही, बरोबर आहे, तसं चांगलीच आपली ओळख आहे आपल्या नखऱ्याची. नांदिवलीचा नखऱ्या म्हटलं की चांगली चांगली जण ओळखतात आपल्या नखऱ्याला, त्याबद्दल काय वादच नाही.
दादा, आपण बघतो आपलं नाव नेहमी बिनजोडलाच असतं, मग अशाने ना मोठ्या गाड्या पण पकडू शकतात जशी आज पकडली. मग हारजीतबद्दल काय बोलताय तुम्ही?
हार जीत बद्दल हे बघा, कधी आपली हार आहे, कधी त्यांची जीत आहे, आपली जीत आहे, कधी त्यांची हार आहे, असं काय नाही. एकदम आपल्या स्पोर्ट्स वृत्तीने आपण आपला खेळ खेळला पाहिजे, हार जीत तर होतच राहणार.
100%. दादा, येणाऱ्या कालामध्ये आपलं कसं काय नियोजन असेल?
आता तसं तर सांगू शकत नाही, बट चांगलंच नियोजन असेल असं सांगेल तुम्हाला.
म्हणजे जसं आपण बिनजोडला राहतो तसं पण कुठं ना कुठं तरी आपण म्हणजे बऱ्याचशा वेळी मोठ्या गाड्या पण धरू शकत नव्हतो, पण आपल्या बघा आता नियम चेंज झाले, त्याच्यामुळं छोट्या गाड्या मालक पण मोठ्या गाड्या पकडू शकतात.
नाही नाही, बरोबर आहे, तो चांगलाच नियम केला आहे कमिटीने, चांगला निर्णय घेतलेला आहे. त्या हिशोबाने म्हणजे मैत्रीपूर्ण गाड्या होतात आणि कोणी कोणावर नाव फिरवतो त्याबद्दल काय वादच नाही. आणि हा निर्णय जो घेतलेला आहे तो चांगल्या प्रकारे निर्णय घेतला,
दादा, येणाऱ्या कालामध्ये मथुर सोबत आपल्याला नखऱ्या बघायला भेटेल का?
नक्कीच भेटेल.
दादा, जाता आता जे एवढंच विचारतो, या पब्लिकबद्दल तुमच्या सोबत जे सवंगडी आहेत ना, त्यांचं निस्वार्थ प्रेम आहे आपल्या नंदीवरती.
आणि हा दादा पण ना नेहमी बघतो की सोबतच असतं नखऱ्याचे.
हा, कारण आपलं असं आहे की पिंट्या ग्रुप नांदिवली एलकुंदे, काही जण आपले भिवंडीवरून पण येतात शर्यत बघायला, काही जण तिथं असतात, शर्यत जमली की लगेच येतात.
ओके.
हा सगळा मित्र परिवार आपला एकच आहे, खूप प्रेम आहे नखऱ्यावर.
दादा, नखऱ्या कोणाच्या नावाने पलता?
पिंट्या ग्रुप नांदिवली एलकुंदे.
ओके, चालेल दादा, खूप साऱ्या शुभेच्छा देतो तुम्हाला आणि असंच गुलाल घेत राहा, आनंद राहा आणि मैत्रीपूर्ण शर्यती करत राहा. धन्यवाद. मित्रांनो, एक भाऊशी हसत खेळत बाईट झालेली सकाळी. तर आपला जो सरकार होता ना, मुरबाड एक्सप्रेस सरकार, तो खूपच रागात होता आणि भाऊशी एक हसत खेळत बाईट झालेली. फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन दादा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
दादा, आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना.
आता शर्यत एकदम मैत्रीपूर्ण शर्यत झाली. तर आम्ही नाव दिलं त्यांच्या नावात, गाडी नाव सोड तिचं नाव दिला. तर आम्हाला एका मिनिटात वाटतं, एक दोन मिनिटात नाव लगेच फिरलं. तर आम्हाला पण माहित नव्हतं तिकडे मथुर निघेल तिकडे 1001. त्याला पण माहिती नसेल इकडं समोरबाडीचं सरकार निघेल.
नक्की दादा, आज आपले बघा राहुल दादांशी पण तुमचे संबंध आहेत आणि हे आहेत आज.
हो हो आमचे भाऊजी आहेत ते, 100% भाऊजी आहेत ते आमचे. मानकिवलीचे त्यांचे मिसेस मानकिवलीमधले.
तर दादा, आज बघा आपल्यासोबत नखऱ्या पळाला, कशी काय गाडी जुलून आली आणि पायऱ्या वगैरे कसा झाला?
दादा, रात्री आम्ही घरचीच गाडी पळणार होतो आजच्या मैदानाला. रात्री असंच फोन केला आम्ही एकाला, पायरा होईल का? आपला पंकज ड्रायव्हर चांदपकर, ते नियोजन तेच करतात आणि रुपये दादा, त्याला फोन केला, आपल्याला पायरा नाही बैलाला, घरची गाडी दोन मैदान पळाली, पण त्यांची दोघांची झोंबी होते पुढे आल्यावर.
मस्त.
त्याच्यामुळे आम्ही पुढे पुढे पोरं नसतात ना पकडायला, त्याच्यामुळे आम्ही बघितलं पायरा होतो का. मग फोन केला, ताई बोलतो पायरा आहे. रात्री त्यांनी मला 10 वाजता फोन केला, पायरा फिक्स झालाय, पायरा फिक्स झालाय. मग मी त्याला त्याचं आमचं नियोजन करतो, स्वप्नीला त्याचा फोन लागत नव्हता, त्यांनी मला फोन केला. मग फोन केला, त्याला विचारलं असं असं झालाय, पण तुम्ही त्याच्याशी बोलतो.
दादा, स्पीड कसा होता आज गाडीला?
आता पहिल्यासारखा मला वाटतं बैलांनी स्पीड लावला असेल. त्या पायाच्या रिकव्हरीमुळे, त्याला पायाचा प्रॉब्लेममुळे त्याचा कमी येत होता थोडा रानाला पुढं. त्याचा पायाचा मग आता आम्ही वेट त्याचा जास्त रोज त्याला चालवणं बिलवणे आहे, त्याच्यामुळे जरा हे वाटतं आम्हाला.
कोणाची नाव गाडी बोलता आपली?
कैलासवासी रामदत्त गडगे, मानकिवली बदलापूर.
चालेल. आजच्या आनंदाबद्दल काय सांगाल? एक मी बघितलं की प्रेक्षणीय बिनजोड झाली, विजय पण झाला. जल्लोष कुठेतरी पोरं करत होती, पण तो थांबवण्यात आला, म्हणजे की आरडाओरडा करू नका म्हणून फक्त गुलाला.
दादा, घरचाच आमचं राहुल दादा घरचेच संबंध आहे, त्याच्यामुळे घरच्या घरी गाडी झाल्याबद्दल जास्त जल्लोष करून का फायदा नाही. मथुर आणि सरकार एक मैदान डबल दिसेल कुठेतरी तुम्हाला.
100%. म्हणजे आज बघा आपण विरोधात जरी पडलो असेल ना, तर पैरात पलताना दिसू.
हा, 100%. मी स्वतः फोन केला होता शुभम दादाला. शुभम दादा स्वतः बोलला होता आपण एक मैदान करू. त्याच्यामुळे बैल जरा लंपी झाला ना मथुर, त्याच्यामुळे तो जरा आजारी होता. त्याच्यानंतर त्यांनी बोलला घाटावर आम्ही नियोजन केलं होतं एक मैदानाचा, त्याला फोन केला होता, तो बोलतो देऊ म्हणजे करू मैदान, पण जरा तो आजारी झाला.
असं. दादा, येणाऱ्या काळामध्ये मथुर आणि आपला सरकार सोबत बघायला भेटेल का?
100% दादा, सरकार पळेल.
नक्की दादा, खूप सारे शुभेच्छा देतो तुम्हाला, तुमच्या टीमला, कारण का एक प्रेक्षणीय बिनजोड होती. सगळ्यांचं स्वप्न असतं म्हणजे मथुरच्या सोबत किंवा मथुरच्या विरोधात पळायचं. आज नक्कीच तुम्ही गुलाल घेतलं, तुम्हाला पण चांगलं वाटत असेल. काय बोलताय मथुरबद्दल, राहुल दादांबद्दल?
मथुरबद्दल बोलायचं कमीच आहे. सतत 3 वर्ष बिनजोडला तो राहिला मथुर, तो पब्लिकचा भिताड मथुर.
100%. आणि राहुल दादांबद्दल काय बोलाल? ते तुमचे जवळचे नातेवाईक आहेत.
आमचे भाऊजी आहेत राहुल दादा, त्यांच्याबद्दल बोलायचं तर कमी आहे.
नक्कीच आता खूप सारे शुभेच्छा देतो आणि असाच गुलाल घेत राहा. आपला जो शेतकऱ्याचा नाद आहे तो टिकवत राहा. धन्यवाद.